रहिवासी मिळकतीच्या प्रलंबित प्रस्तावाबाबत दप्तरदिरंगाई, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. श्रीगोंदा तालुक्यातील जोशी वस्ती, लिंपणगाव नजीक येथील रहिवाशांनी शासन दप्तरी प्रलंबित असलेल्या रहिवाशी मिळकतीच्या प्रस्तावाबाबत योग्य आणि कायदेशीर निर्णय होत नसल्याचे व दप्तर दिरंगाई होत असल्याचे निदर्शनास आणून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. सदर निवेदन सौ लता उत्तम शिंदे आणि सौ सारिका तानाजी गोंडे यांनी सादर केले असून त्यांच्यासोबत ॲडव्होकेट अरुण जाधव, राज्य प्रवक्ते वंचित बहुजन आघाडी, सचिन विश्वनाथ मुंडेकर, नाना पोपट सावंत, अशोक मोरे आदी उपस्थित होते. शासन दप्तरी प्रलंबित असलेला दिनांक 10 जुलै 2024 रोजीचा प्रस्ताव तसेच शासन निर्णय दिनांक 16 फेब्रुवारी 2018 ग्रामविकास विभाग, दिनांक 17 नोव्हेंबर 2018 नगर विकास विभाग व महसूल विभागाचे दिनांक 14 डिसेंबर 1998 आणि दिनांक 1 ऑगस्ट 2025चे शासन निर्णय यांचा उल्लेख करण्यात आला आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे जोशी वस्तीतील सुमारे 350 कुटुंबातील मागील 40 वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत. शासन निर्णयानुसार रहिवाशांच्या घरजागा नियमित करून त्यांची नोंद शासन दप्तरीत घेणे अत्यंत आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. त्यासाठी आवश्यक सर्व कागदपत्रे शासनाकडे पाठवली असतानाही जाणून बुजून दप्तर दिरंगाई केली जात असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. या दिरंगाईमुळे नागरिकांना मोठा मानसिक, आर्थिक आणि सामाजिक त्रास सहन करावा लागत असून शासनाने तत्काळ न्याय देऊन प्रलंबित प्रस्ताव मंजूर करावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसेच जर आवश्यक ती कारवाई होईपर्यंत प्रलंबित निर्णयावर परिणाम झाला नाही तर सौ लता उत्तम शिंदे व सौ सारिका तानाजी गोंडे बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
भटकीमुक्त आणि आदिवासी समाजातील सर्व पदाधिकारी लता शिंदे, अशोक मोरे, राजू चव्हाण या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर लिंपणगाव येथील जोशी वस्ती, त्याचबरोबर ढोकरा येथील लोक, भटकीमुक्त आणि आदिवासी समाजातील सर्व महिला आणि तरुण कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यालयाच्या समोर एका महत्त्वाच्या मागणीसाठी आज आमरण उपोषणापासून आजपासून सुरुवात करीत आहेत. खरं तर हे सगळे जे लाभार्थी आहेत, गेली 40 वर्षापासून जोशी वस्तीवरती ढोकराई कारखान्यावरती ते राहतात. महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, त्याच्यामध्ये 350 कुटुंब आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक जाती, आदिवासी समाजातल्या अनेक जाती गेली 40 वर्षापासून त्या जागेवरती स्वतःचं घर रुपरुपाय गोळा करून, कष्ट करून, मोलमजुरी करून त्या ठिकाणी त्यांचं त्यांचं घर उभा केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणची जी जागा आहे, महाराष्ट्र शासनाची जागा असताना सुद्धा 40 वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी राहतात, मतदान करतात. अनेक वेळेस ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा आणि लोकसभा ह्या निवडणुकीला लोक सामोरे गेले, मतदान घेतलं, परंतु ह्यांच्या जागेचा जो प्रश्न आहे ती अद्यापही महाराष्ट्र शासनाची जागा ह्या कुटुंबाच्या नावावर झालेली नाहीये. अनेक वेळेस चौकशा झाल्या, आंदोलन झाले, मोर्चा झाले, उपोषण झाले, परंतु शासकीय पातळीवरती फक्त आश्वासन दिलं जातं, परंतु त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. तहसीलमध्ये गेले का तहसीलदार वन विभागाचं कारण सांगतो, वन विभागाकडे गेलं की वन विभाग महाराष्ट्र सरकारची काय अडचण सांगतं. म्हणजे गेली अनेक दिवसापासून या समाजाला टोलवाटोली करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे. या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत. माझी विनंती की तुम्ही लाडक्या बहिणीला नेहमीप्रमाणे दर महिन्याला या ठिकाणी मदत करतात, परंतु ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, या गोरगरीब कुटुंबातल्या बहिणी आहेत, आमच्या आदिवासीमधल्या आहेत, भटक्यामधल्या आहेत, भूमिहीन आहेत. सकाळी उठल्यापासून लेकरा बाळांचा आवरून लेकराला शिक्षणाचा फायदा देऊन दिवसभर मरमर कष्ट करतात आणि संध्याकाळी येतात. त्याच पद्धतीने आमचे सगळे सहकारी आहेत, आमचे बंधू आहेत त्या ठिकाणी. या ठिकाणी राज्याच्या सरकारला माझी विनंती की ह्या लाडक्या बहिणींचं काय, आम्हाला ते पैसे नको आहेत, पण आम्हाला जागा द्या, आम्हाला राहायला जागा द्या. या देशामध्ये लोकांना हजारो एकर जमीन आहे, परंतु इथल्या भटकीमुक्तांना आदिवासी समाजाला या नगर जिल्ह्यामध्ये माणसं मेल्यानंतर पुराला जागा नाही, जाळायला जागा नाही, अशी वास्तव परिस्थिती आहे. म्हणून गेली 40 वर्षापासून ज्या जागेवरती राहत असतात ती जागा शासनाची आहे, ती जागा त्यांच्या नावी झाली पाहिजे. यासाठी भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारानुसार हे सगळे माणसं, हे कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजपासून आंदोलनाला सुरुवात आहे. मला विश्वास आहे या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, या जिल्ह्याचे अपर राज्य जिल्हाधिकारी एकदम कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, ताबडतोब न्याय देतील आणि इथल्या भटक्यांना गेली 40 वर्षापासूनची जी काय यांची फडफड होत आहे ती फडफड दूर करण्यासाठी यांना यांच्या नावावर जमिनीचा उतारा देतील आणि या ठिकाणी एक गोड दिवाळीची भेट, लाडू नको, करंजा नको आम्हाला, चिवडा नको आम्हाला, आम्हाला साडी नको, आम्हाला भटकीमुक्तांना 40 वर्षापासून चाललेला जो आमचा प्रश्न आहे, आमचा जो लढा आहे, ढोकराई, जोशी वस्ती आणि लिंपणगाव येथील त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आम्हाला गोड दिवाळीची भेट देतील. नागरिकत्वाच्या पुराव्याचा मुद्दा आहे. 75 वर्ष झालं आजही नागरिकत्वाचा पुरावा मिळत नाही. कर्जतचे तहसीलदार नादी लावतात, प्रांतही नादी लावतात, दिशाभूल करतात आणि या ठिकाणी नागरिकत्वाचे पुरावे न मिळाल्यामुळं अनेक कल्याणकारी योजना आमच्या इथल्या भटकीमुक्त आदिवासी समाजाला मिळत नाहीये. हा सवाल विचारण्यासाठी, या न्यायिक मागणीसाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालो. वंचित व बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाला मी जाहीरपणे पाठिंबा देत आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. आमच्या सगळ्या बहिणी आजपासून उपोषणाला सुरुवात करीत आहोत. मला विश्वास आहे जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांचे एकदम कर्तव्यदक्ष कलेक्टर साहेब आहेत, या ठिकाणी या गरीबाला न्याय देतील अशी या ठिकाणी मागणी करतो आणि या ठिकाणी आजपासून आंदोलन सुरुवात झालेलं आहे अशी एवढी भूमिका मानतो आणि थांबतो. आम्हाला जागा मिळालीच पाहिजे, अरे भटक्याला जागा मिळालीच पाहिजे.
आणि आम्ही तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी आहोत. लिंपणगाव जोशी वस्ती इथले सर्व आम्ही ग्रामस्थ महिला व बंधू इथं उपस्थित झालेलो आहोत. माझं नाव लता शिंदे आणि या आमरण उपोषणामध्ये आमचे जे विषय आहेत की शासकीय जमीन आहे, गेल्या 40 वर्षापासून आम्ही तिथे रहिवासी आहोत आणि त्या तिथे आमचे पाला आहेत, घरं आहेत आणि तिथे गेल्या 40 वर्षापासून आम्ही रहिवास करत असून सुद्धा शासनाने जे काय आमच्यावरती जे नवीन नवीन GR काढलेले आहेत त्या GR ची अंमलबजावणी नुसते कागदोपत्री होते, पण खरोखर त्याची अंमलबजावणी होत नाहीये. आणि आम्ही तो प्रस्तावही सादर केलेला आहे आणि ग्रामपंचायत पासून ते पंचायत समिती ते जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही तो प्रस्ताव सादर केलेला आहे. प्रदत्ता समितीची बैठक घेतली आहे, त्याच्या 2 सुनावण्या झालेल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. आणि सांगताना ते आम्हाला सांगतात की वन विभागाची NOC राहिलेली आहे, पण वन विभागाचा तिथे कसल्याही प्रकारचा संबंध नाहीये. कारण की वन जमीन जरी असली तिथली तर तिथं ती वन जमीन आमचे श्रीगोंदा तालुक्याचे आमदार श्री बबनदादा पाचपुते हे वनमंत्री होते, त्या काळामध्ये ती जमीन वाटप झालेली होती भटकेमुक्त समाजांना. परंतु अलीकडली जी जमीन आहे ती तशीच राहिलेली आहे, तिथं 350 कुटुंब राहत आहे. तर त्यासाठी आम्ही ती जमीन मागण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि दुसरा एक प्रश्न सांगायचं म्हणलं तर आमच्या भटकेमुक्तांना कुठलेही पुरावे नाही. आम्ही जातीच्या दाखल्यांसाठी 500 जातीच्या दाखल्याचे प्रस्ताव तहसील कार्यालयाला जमा केलेले आहे. प्रांत साहेबांना पण आपण त्याचे वारंवार आम्ही माहिती देत आहोत, तिथे जातोय, त्यांना भेटतोय, त्यांना पत्र देतोय. सगळे जे काही डॉक्युमेंट आहे आम्ही त्यांना सगळे सादर केलेले आहेत. पण भटकेमुक्त समाजातील लोकांना 61चा पुरावा नाहीये, तर त्यासाठी शासन म्हणतं की बाबा स्वयंघोषणावरती तुम्हाला जातीचे दाखले दिले जातील किंवा ग्रामपंचायत स्थानिक ह्याच्यावरती तुम्हाला ते दाखले दिले जातील, तरी पण ते दाखले दिले नाहीये. तर त्यासाठी आम्ही तहसील कार्यालयासमोर 6, 9 जूनला आम्ही आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं पण होतं की तुमचे कामं होतील, तो कागद हा पण आहे त्यांचा माझ्याकडे, परंतु त्यांनी ते कामं केले नाही. तिथे अडथळा निर्माण करतात, आम्ही वारंवार जातो, ते टाळाटाळी करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी आम्ही इथे जिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहोत. जोपर्यंत आमचे कामं होत नाही तोपर्यंत आम्ही माघारी हटणार नाही. भले आमचा इथे जीव जरी गेला तरी आम्ही माघारी जाणार नाही. आम्हाला हक्काचं घर पाहिजे, कारण की आता शेतकऱ्यांच्या इतका पावसाला आम्ही सामना केला. आज 6 महिने झाले पाऊस पडतोय, आमचे लेकरं बाळ पावसामध्ये 6 महिने झाले त्याचा त्रास सहन करत आहोत. पालामध्ये सध्याला आता आमच्या चिखलाचं खूप मोठं प्रमाण झालं होतं, आमचे पोटा पाण्याची सुविधा होत नव्हती. आता शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये खूप पाण्याचा प्रभाव जास्त वाढलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या महिलांना, आमच्या बांधवांना हाती काम नाहीये कसलंच. आणि त्याच्यामध्ये की आता शेतकऱ्यांना तुम्ही काय म्हणता की शेतकऱ्यांची जमिनीमध्ये नुकसान झालंय त्याची भरपाई तुम्ही तिथे देताय, परंतु आम्ही भूमिहीन लोकांनी, भटकेमुक्त लोकांनी काय करायचं? आम्ही काय मागणार आहे? आम्ही काय म्हणतो की आम्हाला हक्काची जमीन, राहती जी जागा आहे ती तुम्ही आम्हाला द्या आणि आम्हाला तिथे घरकुल द्या. पण घरकुल मंजूर झाले पण जागा नाहीये, तर ते शासनाने आम्हाला दिले पाहिजे. जोपर्यंत शासन आम्हाला ते देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. हे आमरण उपोषण असं चालू राहणार आहे. धन्यवाद.